आणि शेती आणि बाकी आधारित उद्योगांनाही होऊ शकतो.
सचिनजी, आपल्याकडे सध्या डिजिटल इंडिया मोहीम जोरात आहे. डिजिटल इंडिया म्हणा, U P I प्रणाली म्हणा, या बाबतीमध्ये आपण स्वयंपूर्ण आहोत आणि मला वाटतं बरेचसे आफ्रिकी देश आहेत ते हे मॉडेल स्वीकारण्यासाठी उत्सुक आहेत. तर त्यांना हे जे तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञान त्यांना निर्यात करून आपण काही तंत्रज्ञान मुत्सद्देगिरी साधू शकतो का?
अगदी साधू शकतो. भारताचे सॉफ्टवेअर इंजिनियर जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत. अमेरिकेच्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये बऱ्याच अंशानं भारतीयांनी गेल्या कित्येक दशकांमध्ये छाप पाडलेली आहे. इतर ठिकाणी भारतीय सॉफ्टवेअर इंजिनियर अत्यंत चांगली कामगिरी करत आहेत. विविध जागतिक मल्टीनॅशनल कॉर्पोरेशनच्या सीईओ पदी भारतीय सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत. त्यामुळं भारत का लोहा मानना जे म्हटलं जातं की भारताचं मेटल प्रूव्ह झालेलं आहे या बाबतीत, तर हाच फायदा आफ्रिका आणि आशियाई देशांमध्ये भारताला नक्की मिळतात. U P I ही जी प्रणाली आहे पेमेंटची, डिजिटल पेमेंटची, ती प्रणाली आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबवलेली आहे डिजिटल पेमेंट, आणि त्याचं रेप्लिकेशन बऱ्याचशा आशिया आणि आफ्रियाई आफ्रिकी देशांमध्ये होताना आपल्याला दिसेल. बरेचसे देश त्यासाठी भारताकडे अत्यंत आशेने पाहत आहेत आणि भारताबरोबर कोलॅबरेट करण्यासाठी उत्सुक आहेत.
आशेने बघतायत.
त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणता येईल की आपली जी इलेक्शन प्रणाली आहे त्यासाठी देखील बऱ्याचशा आफ्रिकी देशांनी स्वारस्य दाखवलेलं आहे. तर हे एक वेगळं क्षेत्र आहे ज्यामध्ये भारत बऱ्याच देशांना मदत करू शकतो.
अगदी मगाशी सचिनजी तुम्ही एक